नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नव्या सरकारचा शपथविधी गुरूवारीच, पीएम मोदीही येणार, मुख्यमंत्री कोण होणार सस्पेन्स कायम. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठा यश मिळालं. तब्बल दोनशे तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. तर दुसरीकडे या निकालामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. दरम्यान स्पष्ट बहुमत असून देखील अजूनही नव्या सरकारचा शपथविधी झालेला नाही आहे. नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार या संदर्भात वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात जात होते. अखेर आता तारीख समोर आली आहे. येत्या गुरुवारी पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान जरी या नव्या सरकारच्या शपथविधीची तारीख ठरली असली तरी देखील अजूनही मुख्यमंत्रीपदाबाबतचा सस्पेन्स कायम आहे. राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार याबाबत अजूनही कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही. यापूर्वीच शपथविधी सोहळ्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे.